अ, दादा, आपलं पूर्ण नाव काय?
राजू दानबाई तेलांडे.
राजू तानबाजी तेलहंडे.
तेलहान.
अ, बरं, अ, गाव कोणतं आहे?
हिंगणघाट.
गाव हिंगणघाट, अ, त तहसील हिंगणघाट, अ, जिल्हा जिल्हा वर्धा.
हिंगणघाट. वर्धा.
मोबाईल नंबर काय?
पंच्याण्णव अकरा साठ एकाहत्तर एकोणसत्तर.
पंच्याण्णव अकरा साठ एकाहत्तर एकोणसत्तर.
एकाहत्तर एकोणसत्तर.
बरं राजू भाऊ, हल्ली जे आपण आता शेतात आहोत ते इथं जे आता तर काही इथं पीक नाही, इथं खाली जागा पडून आहे, तिथं पीक कोणतं होतं हे सांगा पहिले.
चना.
चना. राजू भाऊच्या शेतामध्ये आलो चना या पिकामध्ये. तर मला हे सांगा राजू भाऊ की आत्ता आपला जसा चना वगैरे निघाला आहे, तर मला हे सांगा की चण्याची तुम्हाला उतारी किती आलेली आहे?
मला चण्याची तीन एकरात तीस क्विंटल चणा झालेला आहे.
तीन एकरात तुमचा चना होता, तुम्हाला तीस क्विंटल चना उत्पन्न झालेला आहे. तर बरं हे सांगा मला राजू भाऊ की तुम्ही जसं चण्यावर फवारणी वगैरे घेतली तर ही तुम्हाला चण्याचं मॅनेजमेंट जे आहे हे तुम्हाला कोणत्या दुकानदारांना सांगितलं? म्हणजे सगळं आता तुम्ही तर औषधी फवारणी तर केल्याच असेल चण्यावरती, बरोबर आहे? जसं तुम्हाला दहाचा आता ॲव्हरेज आलेला आहे, तर तुम्ही कोणत्या दुकानदारातून फवारणी केली?
मी साई गणेश कृषी केंद्राकडून तीन फवारण्या केलेल्या आहे.
अच्छा,
पण ते औषध घेतलं पहिलेच म्हणलं होतं त्यांना आपल्याला ॲव्हरेज पाहिजे, ते म्हणे ॲव्हरेज मिळणार म्हणून.
हां, अच्छा
मागच्या वर्षी मला काय एकरी चार पोत्याचा ॲव्हरेज दिला.
अच्छा
यंदा त्यांच्या असं यांनी केलेलं आहे सगळं मॅनेजमेंट, तर एकरी मला दहाचा उतारा.
अच्छा, दहाचं उतार.
तीन फवारणी.
म्हणजे तुम्ही Shri Sai Ganesha krushi kendra हिंगणघाटमधून फवारणी घेतली. किती फवारणी घेतली चण्यावर?
तीन.
तीन फवारणी घेतल्या आणि त्याच्यामध्ये तुम्हाला उत्पन्न पण वाढलं.
वाढलं.
तर आता मला हे सांगा राजू भाऊ की जसं तुम्ही आता म्हणलं की मागच्या वर्षी तुम्हाला चारची उतारी आली होती, तर तुम्ही आत्तापर्यंत चण्यामध्ये उतारी घेतली होती का नव्हती घेतली हे सांगा आधी.
नाही, याआधी घेतली नव्हती. सात सातकपर्यंत जास्तीत जास्त सातकपर्यंत.
अच्छा, म्हणजे तुम्ही सहा सातच्या वर तर म्हणजे उतारी घेतलीच नाही चण्याची पण, म्हणजे म्हणजे तुम्हाला ॲव्हरेज येतच नव्हता. तर मला हे सांगा की श्री साई गणेशामधून जे तुम्हाला औषध दिलं तर त्यांनी तुम्हाला ॲव्हरेज वाढून आला का?
हा, ॲव्हरेज वाढून आला.
ॲव्हरेज वाढून आला ना. आता आपण मी पाहता का इथं कट्टी तुम्ही आता शिवत साहेब बहुतेक कालच तुम्ही चणा काढलेला असेल.
हां. हो
तर मला हे सांगा की तुम्ही त्यांना काही बोलले होते का की भाऊ मला चण्याची ॲव्हरेज येत नाही, काही नाही काही नाही, तर तुम्हाला त्यांनी काही सांगितलं होतं का?
हो तसं.
म्हणजे म्हणजे की बा मी तुम्हाला काढून देणार, वाढून देणार, असं काही बोलले होते का?
हो, ते मी त्यांना म्हणलं होतं का मला यावर्षी चण्याचा ॲव्हरेज घ्यायचा आहे, तर ते म्हणाला औषध घेऊन जा लागेल, ॲव्हरेज निघाल्यावर पैसे द्या असं म्हणलेलं आहे.
अच्छा, म्हणजे साई गणेशावाल्याला तुम्ही म्हणलं की आपल्याला यावर्षी ॲव्हरेज घ्यायचा आहे चण्याचा, काहून तर आपण आजपर्यंत घेतलं नाही, काहून तर तुम्ही पण असं त्यांचं डायरेक्ट बोलले नसेल, तुम्ही पण कुठं पाहिलं असेल त्यांचं काही मॅनेजमेंट हे ते, म्हणूनच तुम्हाला त्यांच्यावर विश्वास पटला असेल, बरोबर आहे?
नाही. हां हां. हां हां. हां.
तर तुम्ही त्यांच्यापासून औषध घेतले आणि त्यांना पैसे पण अजूनपर्यंत द्यायचे आहे का?
द्यायचे.
अजूनपर्यंत पैसे पण द्यायचे आहे.
हां.
तर मला हे सांगा राजू भाऊ की आता बाकी शेतकरी का म्हणते की आता मी पण खूपदा खूप जणांच्या शेतक शेतामध्ये वगैरे जात असतो, तर मला हे सांगा राजू भाऊ की खूप जण हे म्हणतात की चण्यावरती मरसाठी औषध नाही आहे.
हं.
तर मला हे सांगा राजू भाऊ की आता श्री साई गणेशावाल्यांना पण तुम्ही अ, वान- वाल्यांनी पण तुम्हाला औषध दिलं, तर तुमच्या याच्यावर बी चण्याचा मररोग आला असेल ना?
हो. हो, मर रोग आला होता.
मररोग आला होता ना?
त्यांनी कोणतीच बुरशीनाशक दिलेलं नाही आहे, तरी पण त्यांनी त्यांच्या प्रकारे औषध दिलेलं आहे ते.
अच्छा अच्छा. म्हणजे जसं अ, जसं आता चण्याचा मररोग म्हणलं तर आता तुम्हाला माहितीच आहे की सगळे दुकानदार बुरशीनाशक टाकते, तर तुम्हाला श्री साई गणेशवाल्यांनी बुरशीनाशकवर काहीच नाही दिलं?
हां. बुरशीनाशक नाही, कुठल्या प्रकारचं बुरशीनाशक
कोणत्याच प्रकारचं नाही? तर चण्यामध्येच नाही दिलं की अजून बी आता तुम्ही अ, काय म्हणते तुमचं आणखी पण तुरी वगैरे, गहू वगैरे, आणखी पराठी वगैरे होते, पण त्यांनी त्याच्यावर बी पण नाही का?
तुरी वगैरे याच्यावरही नाही दिलेलं आहे.
म्हणजे विदाऊट बुरशीनाशकनी चण्याचा मररोग थांबून दिला त्यांनी.
हां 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 हां.
अच्छा. तर राजूभाऊ, आता क- कास्तकाराचं असं म्हणणं आहे की आता माणगाववाले ते स्पेशल औषध मारते किंवा हे ते, आता तुम्हाला तर माहिती आहे, तर तुम्ही पण अ, कास्तकारी करत असाल तर कमीत कमी आठ ते दहा वर्ष झालं असेल, माझ्यापेक्षा मोठे आहे तुम्ही वयाने, बरोबर आहे?
हां.
तर मला हे सांगा की बुरशीनाशक तर आता प्रत्येक दुकानदार देतेच गेल्यानंतर, बरोबर आहे?
हं, हं.
तर यांनी तुम्हाला दिलं नाही तर अ, आणि चण्याचा मर, बरं ठीक आहे की बुरशीनाशक नाही दिलं, पण चण्याचं मररोगसाठी जे बिना बुरशीनाशकचे जे औषधं दिले तुम्हाला, तर त्याच्यामध्ये चण्याचा मररोग खरोखरच थांबत होता की बस, नाही तर की बा असं की?
नाही. हं, हं. नाही थांबला. स्प्रे झाल्याबरोबर तिसऱ्या दिवशीच मर रोग थांबलेला आहे.
अच्छा, म्हणजे स्प्रे झाल्याबरोबर बिलकुल तिसऱ्या दिवशीच चण्याचा मररोग थांबून जातो.
हां.
आणि चण्याचा मररोग जर थांबला नसता तर आपल्याला उत्पन्नही नसतं झालं ना तुम्हाला, बरोबर आहे?
नाही, उत्पन्नच नाही होत.
तुम्ही सांगितलं की मागच्या वर्षी चारची उतारी होती, बरोबर आहे?
हां.
आणि पाचनी सहा आणि सातच्या वर तर तुम्ही आजपर्यंत घेतली नाही.
घेतली नाही.
तर यावर्षी तुम्ही आणि जर अ, फवारणी घेतली साई गणेशाकडून तर तुम्हाला दहाची उतारी त्यांनी काढून दिली, त्यांचे तुमचे पैसे बी द्यायचे आहे.
काढून. हां.
तर अ, बरं हे सांगा राजूभाऊ की तीन फवारणीचा खर्च किती आला असेल तुमचा?
एक फवारणीचा खर्च तीन एकरात.
चना टोटल किती अ, किती एकरात होता तुमचा चना? तीन एकरात चना होता. तर किती आला असेल जास्तीत जास्त?
दहा हजार रुपये खर्च आलेला आहे.
जास्तीत जास्त. आणखी बी तुमचा चना लागलेला असेल ना कुठं म्हणजे?
हो, म्हणजे तिकडं सात एक एकरात चना होता.
टोटल तर प- फवारणी तर चण्याची तुमची पूर्ण एक सवयीच झाली असेल ना?
टोटल. पूर्ण. हो हो हो.
म्हणजे तीन एकरासाठी तर तुम्ही दहा हजार रुपयाची फवारणी नाही घेऊ शकणार ना.
हां, नाही नाही नाही.
म्हणजे तुम्ही असं समजा की तुमचा सात एकर ना, म्हणजे सरळ सरळ तुमची नियर अबाउट तीस ते चाळीस पंपाची औषध, म्हणजे स्टार्टिंगमध्ये तर तेवढे लागत नाही, म्हणजे दुसऱ्या फवारणीपासून तिसऱ्या फवारणीलाच लागते.
सात एकरासाठी दहा हजार रुपये. नाही नाही. हां.
तर अ, सुरुवातीपासून म्हणजे तुम्ही तीन फवारणी घेतले तर त्याच्यामध्ये तुमचं म्हणजे दहा ते बारापर्यंत म्हणजे बारा हजार रुपयाचे औषध घेतले.
बारा, दहा बारा, बारा हजारापर्यंत.
आता तर काही शेतकरी तर अशी आहे की सहा सहा फवारणी मारते आणि आठचं ॲव्हरेज घेते. तर त्यांनी मला हे सांगा की साई गणेशाकडून फवारणी मारायला पाहिजे की नाही मारायला पाहिजे?
हां. नाही, आवश्यक मारायला पाहिजे. मारायला पाहिजे.
जसं आता बाकी शेतकरी बी आहे का कोण?
सर्व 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 पिकावर मारायला पाहिजे.
अच्छा, म्हणजे टोटल पिकावरती पण उत्पन्नामध्ये वाढ होते.
हां.
त्यांनी जे त्यां- त्यांनी अ, तुम्ही जे त्यांना चॅलेंज केला होता की मला उत्पन्न वाढून लागणार तर मी पैसे देणार, तुम्ही बोलले होते.
वाढ होते. हा, बराबर. हा, पण त्यांनी चॅलेंज स्वीकारलं आणि पण वाढलेलं आपल्याला.
अच्छा, चॅलेंज घेऊन म्हणजे तुम्हाला दहाची उतारी त्यांनी काढून दाखवली.
हं.
म्हणजे आणि जसं आता आजूबाजूला बी तुमच्या कुठं असे चणे लागून दिसत आहे, त्याचे बी ढिगं अ, लागलेले आहे.
हां. हां.
तर मला हे सांगा की आपल्या जे शिवारात आहे <clears throat> चणाचं ॲव्हरेज काय म्हणते?
हां. सातची.
उतारी आहे जास्तीत जास्त.
जास्तीत जास्त सहा सातच्या वर तर उतारी नाही आहे. फक्त म्हणजे तुम्ही असं समजा की तुम्हीच ह्या भागामध्ये स्वतः एक किंग राहिले.
हा हा हा.
तर आता ते विचारत असेल ना की अं, पाहायला आल्यावर की भाऊ तुला किती चणा झाला, काय झाला?
हा, पाहायला आलं आणि बघितलं ना त्यांना तरी सातची उतारी भेटली, त्यांना सातची भेटली आहे.
अच्छा, हां, अच्छा.
आम्हाला मला दहाची भेटली आहे.
तर त्यांनी बी फवारणी घेतली असेल ना त्याच्या?
त्यांनी पाच सहा फवारणी मारली आहे.
हो का? पाच पाच फवारणी झाल्या आणि पाच फवारणीमध्ये सातची उतारी आणि श्री साई गणेशाकडून तीन फवारणी मारल्या तर दहाची उतारी, बरोबर आहे.
हो. सातची. हा, दहाची उतारी बरोबर.
तर मला हे सांगा राजूभाऊ की साई गणेशावाल्यांचं जे मॅनेजमेंट आहे, जे म्हणजे औषध देण्याचं जे मॅनेजमेंट वगैरे आहे, ते तुम्हाला कसं वाटलं?
चांगलं आहे ते.
की म्हणजे नाहीतर आता कसं आहे की गेलं तर हे घेऊन जा, ते घेऊन जा, असं आहे का?
कमी कमी खर्चात. नाही,
किती प्रकारचे जास्तीत जास्त औषध देते?
जास्तीत जास्त दोन दोन किंवा तीन प्रकारचे देते बस.
जास्तीत जास्त दोन किंवा तीन प्रकारचे. आता तुम्ही जे बाकी दुकानदाराकडे जात होते घ्यायला, तर तुम्ही किती प्रकारचे औषधं मारत होते?
पाच सहा रंगाचे देतो आणि रिझल्ट काहीच नव्हता.
अच्छा, म्हणजे तुम्ही बाकी दुकानदाराकडं पाच ते सहा प्रकारचे औषध घेत होते, पण त्याच्यामध्ये रिझल्ट भेटत नव्हते. पण साई गणेशावाले फक्त दोन आणि तीन औषध देते, त्याच्यामध्ये पूर्ण रिझल्ट भेटते. ठीक आहे, धन्यवाद.